झोप झाली नाही, काम दिले सकाळ सकाळी. पाणी भर, या कर, त्या कर, नळ आले, या त्या. राम मंडळी, तर मी तुमचा हर्षल उर्फ रॉबिन बोलतोय. आजपासून मी माझा ब्लॉगिंग प्रवास सुरू करतोय. आज सकाळ झाली आहे, लवकर, रात्री लेट झोपलेलो, आज लेट उठलेलो आहे. बहुतेक साडे अकरा वाजले आता. मित्रांनो, मी एक साधा पैलवान आहे. सकाळी लवकर उठणं, व्यायाम करणं, आखाड्यात घाम घालणं, कुस्ती करणं, घरचं साधं आयुष्य, हे सर्व मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. हा चॅनल तुमच्यासाठी आहे जिथे तुम्हाला रिअल लाईफ दिसेल. ना ॲक्टिंग, ना फॅन्सी गोष्टी, ना काय ना काय फलाना ढिमकाना काय नाही. एकदम रिअल लाईफस्टाईल दिसेल, देसी <laughs> जुगाडी झाली ते आपल्या इंडियाचं जुगाडी लाईफस्टाईल दिसेल. एकदम रिअल लाईफ आहे, साधा रिअल सिम्पल, जास्त काय फॅन्सी ॲक्टिंग बिक्टिंग स्क्रिप्टिंग काहीच नाही. तर चला सुरुवात करूया माझ्या पहिल्या दिवसापासून माझं पहिलं व्लॉग. पैलवानाचं खरं आयुष्य का दुकानदाराचं खरं आयुष्य, माझं खरं आयुष्य, असे ते सर्व काही बघायला भेटेल या व्लॉगमध्ये. आस्ते आस्ते आपण रीच वाढली की आपण मोटो व्लॉगिंग करू, ट्रॅव्हल व्लॉग करू, कुकिंग व्लॉग, घरातलं फॅमिली व्लॉग, प्रँक, हे ते वगैरे वगैरे फलाना ढिंकाना सगळं सर्व करू. तुम्ही व्लॉग बघा, पहिला व्लॉग आहे, प्रेम द्या, सपोर्ट द्या. पण आस्ते आस्ते सर्व गोष्टी करू. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजायला तो विसरू नका. मी आहे, मी बघीन, सर्व काही बघेन तुमचं, सर्व काही नवीन गोष्टी शिकेन. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया आजच्या नवीन दिवसापासून. पहिलवानाला आता भूक लागलेली आहे, तर मला नाश्ता बनवायचा आहे. हे आहे आपलं दूध, हे मोस्टली मित्रांनो ओट्स आणि मोस्टलीमध्ये म्युस्लीमध्ये खूप फरक असतो. कधी पण पैसे चांगले असले तर म्युस्लीच घ्यायचा प्रयत्न करा.
मलाई पडून नाही देणार अजिबात. मलाई वाचून मी घी बनवतो माहिती आहे का. साखर जास्त खात नाही, फक्त कॉफीमध्ये दोन रुपये आले ते कॉफी. दूध तयार झालंय आपलं, ओट्स पण तयार झाले. जरा त्याला करतोय अजून चिकटपणा होईल त्याला. मित्रांनो, कॉफीचं हे तयार झालंय आपलं. साखर आणि कॉफी पावडर टाकलाय तो. साखर जास्त खायची नसते, जहर येतो साखर. गोड आता गोड संपलाय म्हणून मी साखर टाकलंय. हे दूध आपण याच्यात टाकू आता.
ही आपली कॉफी झाली तयार. हे आपला ओट्स पण तयार आहे. भांड इथे ठेवलंय मी. हात लाजलं रे बाबा. या. असं लांब राहायचं, चटका बिटका लागतं, उडतं फटाकशे. बाया कशी कामं करतात काय माहित, हॅट्सऑफ आहे बायांना. सवय झाली. अरे घट्ट झाला यार, घट्ट झाला. ब्लॉगिंगच्या चक्करमध्ये जास्त करपवलं मी, तर चिप चिपकलं तिथं. थांबा गाईज, मी सगळं संपवतो टोपातून. व्हिडिओ मोबाईल ठेवतो जरा. अख्खा टोप मी <laughs> खारकाडून करून कारलंय. कॉफी रेडी, ओट्स आपले मोस्टली रेडी. चला मग नाश्त्याला बसूया मित्रांनो. या तुम्ही पण बाबांनो. सर्व काही रेडी झाला आहे. आता मी बस परिवारातच एका सदस्याला भेटवणार आहे. हॅलो गाईज, हॅलो. ही आमची दीदी लात मारतय. हाय कर, हाय कर. चला आता हिच्याशी नंतर भेटूया. अंघोळ बिंगोल अंघोळ बिंगोल झालोय, नंतर हिला भेटूया. पाणी मी ठेवलेलं मनुक्क भरून रातचे. आता हे पिऊन मी दिवस चालू करीन माझा. खूप हेल्दी असतो भावांनो. मनुक्क रात्री भिजवून ठेवायचं. पहिले अख्खं मिक्स करायचा बोटांनी, कारण की ते बघा पिवला पिवला खालती दिसत असेल बघा, त्याचं न्यूट्रिशन सगळं खालती आहे. त्याला मिक्स केलं वरती पाण्याच्या वरती येईल. खाली पोट रोज सकाळी डायरेक्ट पियाचं आणि चगलून चगलून खायचं मनुक्क, त्याच्याने आपलं रक्त रगत वाढतं. आजचा आपला नाश्ता ही मोस्टली आपली ही कॉफी, बदाम, काजू, अक्रोड, मनुक्क, खजूर, हे केलं. नॉर्मल आहे, ठीकठाक.
हा आपला दुकान आहे मित्रांनो, जसं बघू शकता. कसं वाटतो मी या ग्लासेस मध्ये? स्मार्ट एकदम ना. बाकीचं दुकान दाखवतो तुम्हाला, थांबा. आपला लॅपटॉप. क्या चाहिए तेरे को?
मेरे को दो वाला ये चाहिए.
दे. हाय बोल, हाय बोल. ऐसा. <laughs> असा आपला दुकान दिसतो. खूप सारे आईस्क्रीम आहेत. स्टोर रूम आपल्या बाहेर पण काहीतरी दिसतो. One more fridge guys. Here we are. मग संध्याकाळी मी पिल्लं संत्र्याचा ज्यूस आणि बॅग पॅक करून निघालो प्रॅक्टिसला. ये उमाजी, उमा देवी जी, घर की मालकिन, किचन की मास्टर शेफ और पुमा कंपनी की असली मालकिन, जो मुझे रोज दौड़ाने लगाती है. उमा जी इधर देखिए.
चप्पल द्या. आता काच असता तो फेकून मारला असता, काच नाही ना.
आप भी अभी यूट्यूब पे आने वाले हो.
ए, अमे, इथे लोक.
वो रूस के बैठी है, उसको वाटर पार्क जाने का है. कैसे मुंह छुपा रही.
आज हम खाने में क्या बना है? क्या है सब्जी का नाम? क्या है भाजी का नाम? टमाटर की भाजी किसको पसंद नहीं आती तो उसमें गाठी डालती है.
जग मारून बरोबर खातात.
लाईक करो, शेअर करो.